मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे GK 24 या मराठी एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, आजची आपली अपडेट आहे की सामान्यीकरण पद्धत बंद करा, तलाठी भरतीच्या विद्यार्थ्यांचा संताप, खंडपीठात आव्हान. म्हणजेच नॉर्मलायझेशनची जी मेथड आहे ती बंद करा असं विद्यार्थ्यांची मागणी आहे आणि त्या संदर्भात खंडपीठात म्हणजे मुंबई उच्च न्यायालयाचं जे खंडपीठ आहे त्यात याचिकासुद्धा दाखल झालेली आहे. तर पहा, सद्य परिस्थिती काय आहे. तलाठी भरती परीक्षा सुरू होण्यापूर्वीच प्रश्नपत्रिकेमधील गोंधळामुळे चर्चेत होती. भरतीच्या निकालानंतर सामान्यीकरण या ठिकाणी पहा म्हणजेच नॉर्मलायझेशनच्या नावाखाली अनेकांना अधिक गुण दिल्याने संतापाची लाट पसरली आहे. सामान्यीकरण ही प्रक्रिया चुकीची असल्याबद्दल औरंगाबाद खंडपीठात यापूर्वीच याचिका भरतीच्या विद्यार्थ्यांनी आव्हान दिलेले आहे. म्हणजे पहा, यापूर्वीच परिचारिका भरती जी होती त्या संदर्भात खंडपीठात जी आहे ती याचिका दाखल करण्यात आलेली आहे. तर पहा, राज्यभरात ही परीक्षा 8 ऑक्टोबर रोजी झाली होती. छाननीनंतर 4466 जागांसाठी 10,41,713 अर्ज आले होते. त्यापैकी प्रत्यक्षात 8,64,960 उमेदवारांनी परीक्षा दिली होती. 17 ते 22 ऑगस्ट पहिला टप्पा, 26 ऑगस्ट ते 2 सप्टेंबर दुसरा टप्पा, 4 ते 14 सप्टेंबर तिसरा टप्पा असे 3 टप्पे झाले होते. आता सामान्यीकरण अन्यायकारक. तर पहा, राज्यातील विविध संवर्गातील परीक्षा TCS या संस्थेमार्फत घेतली जात आहे. यापूर्वी ऑगस्ट 2023मध्ये वैद्यकीय शिक्षण व संशोधन DMER विभागाअंतर्गत परिचारिका पदासाठी घेतलेल्या परीक्षेची मूळ गुणवत्तेनुसार यादी जाहीर न करता विद्यार्थ्यांना सामान्यीकरणाच्या नावाखाली 30 ते 35 अधिकचे गुण दिले. या ठिकाणी पहा, म्हणजे नॉर्मलायझेशनने जे ॲक्च्युअल मार्क्स आहेत ते न देता 30-35 गुण वाढवून त्या ठिकाणी यादी जी आहे ती जाहीर करण्यात आली होती. त्यामुळे कमी गुण असलेले विद्यार्थी हे अधिक गुण असलेल्या विद्यार्थ्यांच्या पुढे निघून गेले. म्हणजे पहा, ज्यांना कमी मार्क्स होते ते सुद्धा ज्यांना जास्त मार्क्स होते त्यांच्या पुढे गेलेले आहेत. या विरोधात विद्यार्थ्यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल केलेली आहे आणि याचिकेवर सध्या सुनावणी सुरू आहे. म्हणजे पहा मित्रो, याचिकेवर सध्या सुनावणी सुरू आहे. विद्यार्थ्यांनी नॉर्मलायझेशनच्या विरोधात याचिका दाखल केलेली आहे DMERच्या परीक्षेच्या वेळेसच, कारण की त्यावेळेस जी लिस्ट लागली होती ती नॉर्मलायझेशनमुळे विद्यार्थ्यांचे 30 ते 35 गुण वाढलेले होते आणि ज्यांचा ॲक्च्युअल स्कोअर जास्त होता त्यांच्या पुढेही नॉर्मलायझेशनने उमेदवार जे आहे ते काही उमेदवार पोहोचलेले आहेत. तर पहा, ही होती संपूर्ण अपडेट.